बीडमधील 4 पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत. प्रशांत महाजन यांची नियंत्रण कक्षामध्ये बदली करण्यात आलेली आहे, तर वैभव पाटील यांची केज पोलीस स्टेशन प्रभारी पोलीस म्हणून बदली करण्यात आलेली आहे. या अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत. पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांची केज पोलीस स्टेशन ते नियंत्रण कक्ष अशी बदली करण्यात आलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उद्धव, एकीकडे आपण पाहतोय जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट केलाय की SIT चौकशीमध्ये जो अधिकारी आहे एक तो कराडचा निकटवर्ती असल्याचं समजतोय, तसे फोटो देखील त्यांनी शेअर केलेले आहेत. आणि दुसरीकडे आपण बघतोय की 4 पोलिसांच्या बदल्या आज करण्यात आलेल्या आहेत बीडच्या.
नक्कीच जान्हवी, कारण की संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर पोलीस दलातील अधिकाऱ्यावर प्रश्नचिन्ह या ठिकाणी निर्माण झाले होते आणि त्याचबरोबर आता सातत्याने जो तपास या प्रकरणाचा सुरू आहे त्याच्यावर देखील संशयाची सुई जी आहे ती विरोधकांकडून उपस्थित केली जाते. आपण जितेंद्र आव्हाड यांचं ट्विट आज बघितलं असेल, त्यांनी दोन अधिकाऱ्यांचे एक कर्मचारी आणि एका अधिकाऱ्याचा फोटो ट्विट करून जो आहे तो संशय जो आहे तो SIT संदर्भामध्ये उपस्थित केला होता. आता पोलीस अधीक्षक नवनीत कावत जे आहेत त्यांनी 4 पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ज्यावेळेस ही घटना केजमध्ये घडली होती, मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या अपहरण करून हत्येची, त्यावेळेस त्या ठिकाणी प्रशांत महाजन नावाचे पोलीस निरीक्षक होते. आता त्यांची केज पोलीस ठाण्यावरून बदली थेट नियंत्रण कक्षामध्ये करण्यात आली आहे. त्यांच्या जागी वैभव पाटील यांची जे आहे ते केजचे प्रभारी पोलीस इन्चार्ज म्हणून जे आहे ते बदली करण्यात आली. त्याचबरोबर परळी ग्रामीणचे देखील सय्यद आहेत त्यांची देखील बदली जी आहे ते करण्यात आली आहे प्रभारी पोलीस स्टेशन म्हणून. पोलीस उपनिरीक्षक सकुमार बनसोडे याची देखील नियंत्रण कक्ष केज नियंत्रण कक्षामध्ये जे आहे ते बदली करण्यात आली. त्याच्यामुळं पोलीस अधीक्षक जे आहेत ते कुठं ना कुठं ऍक्शन मोड मध्ये दिसत आहेत. जे अधिकारी कुठंतरी ज्यांच्यावर संशय व्यक्त केला जातोय किंवा त्या त्या पद्धतीचं त्यांना आढळतंय त्या हिशोबाने आता त्यांनी पूर्णतः याच्यामध्ये बदल्या करण्याचा निर्णय घेतलेला दिसतोय. सुरुवातीला ह्या 4 बदल्या आहेत, मात्र अजून 10 ते 12 अधिकाऱ्यांच्या बदल्या होते अशी शक्यता जी आहे ती पोलिसांकडून वर्तवण्यात आलेली आहे.
जी
जान्हवी.
अगदीच अगदीच धन्यवाद उद्धव दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर बीडमधील 4 पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आलेल्या आहेत आणि एकीकडे आपण पाहतो SIT चौकशीमधला अधिकारी बीडमधला आहे, त्याचे संबंध हे कराडशी असलेले दिसून येत आहे, तर दुसरीकडे या 4 पोलिसांच्या बदल्या झाल्यात.